तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुका शेतकी संघात सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करून पत्रकारांचा सन्मान देखील करण्यात आला. तालुका खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मंगळवारी पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नगराध्यक्ष छायाताई अतुल पाटील, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, बाजार समितीचे माजी सभापती राकेश फेगडे, शेतकी संघाचे संचालक तेजस पाटील, चेतन आढळकर, रितेश बारीसह मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर आयोजित रक्तदान शिबिरामध्ये गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर उल्हास पाटील हॉस्पिटल व रक्तपेढीच्या डॉक्टर श्रद्धा उबाळे, डॉक्टर कृणाल ढोबळे, डॉक्टर लक्ष्मण पाटील, डॉक्टर दिनेश भोडे यांनी रक्तसंकलन केले. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.